नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं मराठी टेक मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा जो तिसरा हप्ता आहे तो एकोणतीस सप्टेंबर दोन हजार चोवीस पर्यंत सर्व पात्र महिलांच्या बँक खात्यावर वर्ग करण्यात येणार होता. परंतु यामध्ये खूप साऱ्या महिला पात्र असल्यामुळे आता ही जी अमाऊंट आहे ती पंचवीस तारखेपासूनच आता डीबीटी मार्फत महिलांच्या खात्यावर वर्ग करण्यात येत आहे. आता इथं तुम्ही पाहू शकता की तिसरा हप्ता महिलेच्या बँक खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. त्याचा आता तुम्हाला मी स्क्रीनशॉटही दाखवतो. तर आता ज्यांना ज्यांना विश्वास बसत नाही की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा तिसरा हप्ता जमा होत आहे, त्यांनी हा स्क्रीनशॉट पहा. इथं तुम्ही तारीख पाहू शकता पंचवीस नऊ दोन हजार चोवीस आणि टाइम आहे आठ वाजून एकावन्न मिनिट. सकाळचे आठ वाजून एकोणसाठ मिनिटाला हा एस एम एस आलेला आहे आणि पैसे कधी जमा झालेले आहेत आठ वाजून एकावन्न मिनिटाला. तर इथं तुम्ही पाहू शकता साडेचार हजार credited to your account from A P B C R slash मुख्यमंत्री. इथं तुम्ही पाहू शकता टोटल अमाऊंट चार हजार पाचशे सव्वीस. म्हणजे या ज्या महिला आहेत त्यांनी जुलैमध्ये किंवा ऑगस्टमध्ये अर्ज भरलेला होता आणि त्यांचा अर्ज मंजूर झालेला होता, परंतु त्यांना एकही हप्ता मिळालेला नव्हता. अशा महिलांना साडेचार हजार रुपये त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होत आहेत. आणि ज्या महिलांनी सप्टेंबर महिन्यामध्ये अर्ज भरला असेल अशा महिलांना फक्त दीड हजार रुपये जमा होतील. आणि ज्या ज्या महिलांना पहिला हप्ता तीन हजार रुपये मिळाले होता अशाही महिलांना दीड हजार रुपये जमा होतील. आता पंचवीस तारखेपासून हप्ता जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. तुमचाही बँक खाते चेक करा आणि तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की तुमचे पैसे जमा झाले आहेत का नाहीत. इथं तुम्हाला एक लक्षात घ्यायचं आहे, ज्या ज्या महिलांनी जुलै ऑगस्टमध्ये अर्ज भरले होते त्यांचा अर्ज मंजूर झाला होता आणि त्यांना हप्ते मिळाले नव्हते अशा महिलांना एकूण साडेचार हजार रुपये मिळतील. ज्या महिलांनी ऑगस्ट महिन्यामध्ये अर्ज भरला असेल आणि त्यांचा अर्ज ऑगस्टमध्ये मंजूर झाला असेल अशा महिलांना ऑगस्ट आणि सप्टेंबरचे मिळून तीन हजार रुपये मिळतील. ज्या महिलांनी सप्टेंबरमध्ये अर्ज भरला होता त्यांचा अर्ज सप्टेंबरमध्ये मंजूर झाला होता अशा महिलांना मात्र दीड हजार रुपये मिळतील. आणि ज्या महिलांना या अगोदर तीन हजार रुपये मिळालेले होते अशा महिलांना दीड हजार रुपये त्यांच्या बँक खात्यामध्ये डीबीटी मार्फत वर्ग करण्यात येतील. आता इथून पुढे महिलांच्या बँक खात्यामध्ये पंचवीस ते एकोणतीस सप्टेंबर या दरम्यान हे पैसे डीबीटी मार्फत वर्ग करण्यात येतील. आता तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की तुमचा जो हप्ता आहे तो जमा झाला आहे का नाही. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तसेच ज्या महिला याच्यापासून वंचित राहिलेल्या आहेत त्यांच्यासोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना पैसे मिळाले आहेत का नाहीत हे पाहण्यासाठी मदत होईल.